मम्मी आता वाढ.
पाणी आणले का?
आणलंय पाणी. उठ. जेवायला बसायचं आता. आणलंय सगळं हॉलमध्ये. हॉलमध्ये जेवायला बसतं. किती वाजले आता? किती वाजले का? 9:30 9:45 वाजायला लागलेत.
9:30.
रील बनवत होते जरा.
9:30.
मेकअप म्हणजे काय, नुसती लिपस्टिक लावली. चल मम्मी, उठ लवकर.
गप्पा बाई.
गपना बहीण, वाढ लवकर जेवण.
आपा.
परी कधी येते म्हणली?
काय माहित कधी.
बारकी बहीण अजून आली नाही. जाऊ दे आता, आम्ही जेवतो. तुला
बाहेर ठेवा सकाळसाठी नाही का?
हा.
ठेवू म्हणलाय का?
काय येत नाही म्हणला त्याला?
काय माहित बाई.
हा?
कुठं गेला बोंबलत, माहित नाही ग. सकाळी ठेवू म्हणलाय.
सकाळी येतो म्हणला का?
हा.
या जेवायला. जेवण चालू आहे आता. वाजले 9:30 9:45. जेवते जरा मस्त आणि काय झोपते. उद्या जायचं, डे शिफ्ट आहे अजून 3 दिवस, मग नाईट सुरू होईल.
मग त्याला पहिले बोला म्हणून तर तुला.
नाही येत म्हणला.
भैया काय मला काय खाते म्हणा आता, तिथं स्वयंपाकच नाही
काय तर बाहेरलं खातो म्हणला, खाऊ दे म्हणला.
हा.
खाऊ दे, खाऊ दे.
खाऊ दे.
बाहेर खातो म्हणला का?
हो, बाहेरचं खाऊ.
जाऊ दे मग, उद्या येईल ना जेवायला.
उद्या येतो म्हणला.
वाढ मला बस. या जेवायला आता. जेवण चालू आहे.
उद्या सकाळी खातो.